नमो बुद्धाय, सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन बीड या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. सर्व पत्रकार बांधवांचे मी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अशोक विजयादशमीच्या पर्वावर म्हणजेच धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या निमित्ताने प्रियदर्शी धम्मसंस्कार शिक्षण संस्था बीडच्या वतीने महाविहार धम्मभूमी डॉक्टर भदंत आनंद कोसले नगर शिवनी या ठिकाणी अखिल भारतीय पाचव्या बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन दिनांक 12 ऑक्टोबर शनिवार रोजी या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आपण सर्व आलेले आहात. सातत्याने गेल्या 5 ते 6 वर्षापासून बीड शहरामध्ये आपण या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन त्या ठिकाणी करत असतो. तथागत भगवान बुद्धांचा जो विचार आहे, जो मानवतेचा विचार आहे, खऱ्या अर्थाने बंधुभावाचा, न्यायाचा जो विचार आहे, आज जगाला युद्धाची नसून बुद्धाची गरज भासू लागलेली आहे, बुद्ध विचारांची गरज भासू लागली आहे. जगाचं कल्याण, जगाची शांती ही बुद्ध विचारामध्ये आहे आणि म्हणून हा शांतीचा, मैत्रीचा, करुणेचा मार्ग सामान्य माणसापर्यंत पोहोचण्यासाठी, सर्व धर्म समुदायापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही सातत्यानं या परिषदेचं आयोजन करत असतो. यावर्षीसुद्धा 12 ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या परिषदेसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो पूर्णा, जे की अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, ते या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आहेत. या कार्यक्रमाचे जे उद्घाटक आहेत ते महाराष्ट्र प्रदेश भिक्खू संघाचे अध्यक्ष आदरणीय पूज्य भदंत धम्मसेवकजी महाथेरो हे असणार आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि प्रमुख एक आकर्षण म्हणून श्रीलंका या बौद्ध राष्ट्रातील राष्ट्रपतीचे धार्मिक सल्लागार व खासदार पूज्य भदंत अतुर्लीय रतन महाथेरो हे असणार आहेत. कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत ते पूज्य भदंत डॉक्टर इंदवंशजी महाथेरो या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. पूज्य भिक्षू करुणानंदजी थेरो, पूज्य भिक्षू पन्याबोधी थेरो, पूज्य भिक्षू महावीर थेरो, पूज्य भिक्षू पन्याबोधी थेरो, पूज्य भिक्षू नागसेन, पूज्य भिक्षू पन्यावर्धन, धम्मघोष, बुद्धघोष असे अनेक भिक्षू संघ या कार्यक्रमासाठी या ठिकाणी येत आहेत. तद्वतच या कार्यक्रमाचे जे प्रमुख अतिथी आहेत ते माननीय अनिलजी साबळे साहेब, उपसंचालक विभागीय शिक्षण विभाग औरंगाबाद, प्रोफेसर डॉक्टर मोहोड सर, त्याचबरोबर विभागीय अधिकारी माननीय गौरव जेंगोले सर या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. तेव्हा अशा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा तमाम बीड शहर परिसर व जिल्ह्यातील संपूर्ण बौद्ध बांधवांना मी आवाहन करतोय की आपण सर्वजण या ठिकाणी कार्यक्रमामध्ये हजारोंच्या संख्येने पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून आपण सर्वांनी उपस्थित राहावं. हा कार्यक्रम सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7पर्यंत त्या ठिकाणी चालणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये सकाळी 8 वाजता डॉक्टर बाबासाहेब सामाजिक न्याय भवन बीड येथून धम्मरॅली निघणार आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत आणि पुढे शिवणी येथे ती पोहोचून सकाळी 10 वाजता त्या ठिकाणी ऐतिहासिक बोधिवृक्षाची पूजा करण्यात येणार आहे. 10 ते 12मध्ये भोजनदान आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे आणि 12 वाजता मुख्य कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. तेव्हा या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपण सर्व सहकुटुंब सहपरिवार सर्व उपस्थित राहावं असं आवाहन मी मुख्य संयोजक पूज्य भिक्खू धम्मशील थेरो आणि प्रियदर्शी धम्मसंस्कार शिक्षण संस्थेच्या वतीने सर्वांना मी जाहीर निमंत्रण देतोय, आवाहन करतोय. सवने जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम.